गेल्या काही दिवसांपासून उत्तर पुणे जिल्ह्यात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे टोमॅटो पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. शिरूरमध्ये टोमॅटो उत्पादक हवालदिल झाले. आधीच टोमॅटोला बाजारात कवडीमोल बाजारभाव तर दुसरीकडे सतत कोसळणाऱ्या पावसामुळे टोमॅटोचा शेतातच लाल चिखल झालाय. याचाच नुकसानग्रस्त शेतातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर आंबेगाव परिसरामध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी टोमॅटो शेतीच्या परिसरात पडणारा पाऊस हा टोमॅटो पिकासाठी खऱ्या अर्थानं घातक ठरत आहे आणि याच्यातूनच खरं तर या शेतकऱ्यांवरती कुठेतरी या पावसाचं मोठ्या प्रमाणात पीक उभं पीक सोडून द्यावं लागत आहे अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल बाबा, खरं तर गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी पाऊस पडतोय, त्यात टोमॅटोवरती रोगांचाही प्रादुर्भाव होतोय आणि बाजारभावही कोसळलेले आहेत, कसा परिणाम होतोय?
बाजारभाव कोसळल्यामुळे टोमॅटोला खर्च करायला परवडत नाही आणि मार्केट डाऊन असल्यामुळे शंभर दीडशे रुपये कॅरेटने टोमॅटो खपत असल्यामुळे तोडून न्यायलाही परवडत नाही, खर्चही सुद्धा निघत नाही आणि पावसामुळे टोमॅटो बाग खराब झाले.
अ, नक्कीच गेल्या काही दिवसापासून पडत असणारा पाऊस, बाजारभाव कोसळलेले आणि या ठिकाणी मजुरांची टंचाई यामुळे शेतकरी कुठेतरी मेटाकुटीला आला आणि त्यातूनच या टोमॅटोवरती रोगांचा प्रादुर्भाव होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी खरं तर मेटाकुटीला आल्याचं पाहायला मिळत आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, आंबेगाव, पुणे.